चिमुकलीच्या आईने शेवटी सुरुवातीपासून शेवटपर्यंत घडलेली माहिती कथन केली. पूर्वी या प्रकरणाबद्दल ऐकले होते ते सगळे खोटे ठरले, कारण सत्य काहीतरी भलतंच निराले. अखेर मोठा निर्णय घेण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता. अखेर तो निर्णय घेतला गेला, जेव्हा आईने सांगितली या प्रकरणाची दुसरी बाजू. मालेगाव क्रूरता प्रसंगात आज सर्वात मोठा खुलासा झाला आहे. या प्रसंगाची दुसरी बाजू आज प्रथमच समोर आली. पूर्वी या घटनेत जे सांगितले जात होते ते आता पूर्णपणे भिन्न सिद्ध झाले. जेव्हा मुलीच्या आईने आज आपले मौन सोडले, तेव्हा या प्रसंगाची दुसरी बाजू समोर आली. पूर्वी सांगितले जात होते की विजय खैरनार आणि त्या मुलीच्या वडिलामध्ये प्रतिशोधाच्या भावनेतून कृत्य केले गेले, पण या प्रसंगाची आणखीन एक बाजू प्रकट झाली, जेव्हा मुलीच्या आईने तोंड उघडले. मुलीच्या आईने जेव्हा पत्रकारांना मुलाखत देत असताना आश्चर्यकारक गोष्टी प्रकट केल्या. ही माहिती ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा माणुसकीवरील विश्वास उडाला आहे की या आरोपीची आणि घरातील असे संबंध प्रकट झाले आहेत की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला खूप मोठा धक्का बसला आहे. पहा, घटना घडली होती 16 नोव्हेंबर रोजी रविवारी. त्या दिवशी शाळेला सुट्टी होती. आता ही घटनेची माहिती पूर्वी होती, पण आज या घटनेची सत्यकथा तुम्हाला समजणार आहे. त्या दिवशी जे पूर्वी सांगितले ते घडले नव्हते, वेगळ्या पद्धतीने घडले होते. 16 नोव्हेंबर रविवार, शाळेला सुट्टी. ती लहान मुलगी तिच्या गल्लीतच खेळत होती. तिथे वाळू रेती ठेवलेली होती, त्या वाळूवर तिची मुलगी खेळत होती असे आईने सांगितले होते. अचानक एक नराधम, एक माथे फिरू त्या गावात फिरत होता आणि त्याच्या मनात त्या दिवशी काय होते याची कल्पनाच कोणाला नव्हती. पूर्वी सांगितले गेले की मुलीच्या वडिलांचा आणि त्याचा वाद झाला होता, म्हणून प्रतिशोधाच्या भावनेने त्यांनी कृत्य केले, पण त्या कृत्यामागचं कारण काहीतरी दुसरेच निघत होते. आता तिचे अपहरण तो करणार होता. अपहरण करत असताना तिच्या गल्लीतल्या चौकामध्ये, तिथे त्या चौकात 2 CCTV कॅमेरे असल्याचे प्रकट झाले. या CCTV कॅमेऱ्यात काय दिसले? अपहरण करताना याचा दुसरा कोण सहकारी होता का, हे देखील प्रकट झाले आहे. CCTVत काय दिसले आहे सगळी माहिती तुम्हाला देतो आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील यावर एक असा तत्काळ निर्णय घेतला आहे ज्यामुळे आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार. ही माहिती आज मिळाली आहे. मग या आरोपीची पार्श्वभूमी नेमकी काय होती? हे कृत्य करण्यामागे नेमके वास्तव कारण काय होते? मुलीची आई नेमके काय म्हणाली? चला जाणून घेऊया या प्रसंगाचा संपूर्ण सविस्तर अहवाल. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 16 नोव्हेंबर रविवार दुपारी घडलेला एक असा प्रसंग ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकले होते. एक 3 वर्षांची बाल जिचे 24 वर्षांच्या एका नराधमानी अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून त्या बालीचा जीव घेतला.
हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे. मालेगावमध्ये जनतेचा संताप शिगेला पोचला आहे. पण या घटनेत पूर्वी जी माहिती होती, जी कहाणी सांगितली गेली होती, जी कारणे सांगितली गेली होती, ती अखेर वेगळीच निघाली. पूर्वी बोलले जात होते की विजय खैरनार आणि त्या मुलीच्या वडिलामध्ये प्रतिशोधाच्या भावनेतून कृत्य केले गेले, पण या प्रसंगाची आणखीन एक बाजू प्रकट झाली जेव्हा मुलीच्या आईने तोंड उघडले. मुलीच्या आईने जेव्हा पत्रकारांना मुलाखत देत असताना आश्चर्यकारक गोष्टी प्रकट केल्या. ही माहिती ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा माणुसकीवरील विश्वास उडाला आहे की या आरोपीचे आणि घरातील असे संबंध प्रकट झाले आहेत की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला खूप मोठा धक्का बसला आहे. पहा, घटना घडली होती 16 नोव्हेंबर रोजी, रविवार होता. ती मुलगी गल्लीमध्येच खेळत होती. मुलगी नेहमीच गल्लीमध्ये खेळायची, त्यामुळे आईने फारसे लक्ष दिले नाही. पण काही काळानंतर मुलीचा आवाज येत नाही म्हणून आई घराबाहेर येऊन पाहते तर काय, तिची मुलगीच तिथे नव्हती. मुलगी तिथे नव्हती म्हटल्यावर इकडे तिकडे तपास सुरू झाला. शेजाऱ्या